तर नमस्कार मित्रांनो, आपण बघतच आहोत की भारतीय रुपयाची जी घसरण जी आहे ती चालू आहे आणि त्याच्यामुळं त्याचा जो इफेक्ट जो आहे तो स्टॉक मार्केटवरती प्रोबेबली आपल्याला बनताना दिसतोय. जनरली आपण मा पाठीमागील आठवड्यामध्ये जर काही गोष्टी बघितल्या तर त्या मार्केटसाठी अतिशय उत्तम प्रकारचं बजेट समोर आलं. त्याबरोबरच काही इलेक्शनचे रिझल्टसुद्धा जे जारी असलेलं सरकार आहे त्यांच्या फेवरमध्ये आलं, तरीसुद्धा स्टॉक मार्केटमध्ये काही बदलाव आपल्याला होताना दिसत नाही. आणि त्याचा जो मेन प्रमुख कारण जे सांगितलं जात आहे ते प्रमुख कारण भारतीय रुपयाची घसरणच्या पाठीमागे त्याचं कारण सांगितलं जात आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की नेमकं भारतीय रुपयाची घसरण नेमकं कुठल्या कारणाने होते आणि त्या पाठीमागं काय कारणांचा कारणमीमांसा आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ जो आहे जवळजवळ पाच मिनिटात होणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही जर बघितलं तर आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे आणि आजच्या दिवशी जवळजवळ रुपयाने शहाऐंशी पॉईंट पासष्टचा स्तर गाठ गाठलेला आहे आणि आशियातली सर्वात खराब प्रदर्शन करणारं चलन हे ठरलेलं आहे. तर नक्कीच एक खराब प्रदर्शन करणाऱ्या चलनामध्ये रुपयाची खासियत इथं झालेली आहे आणि ऐतिहासिक निच्चांकी पातळीवरती आपल्याला भारतीय रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये घसरताना तो तिथं दिसतोय. तर कारण बघूयात की नेमकं कशामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत यामध्ये बदल आपल्याला होताना दिसतोय. तर जनरली भारतीय रुपयांचं मूल्य जे आहे ते आर्थिक घटकांवरती अवलंबून राहतं. जर आपण बघितलं तुम्ही किती कमावताय आणि किती खर्च करताय याचा जर ताळमेळ व्यवस्थित असेल तर तुम्ही बॅलन्स स्टेजमध्ये बॅलन्स गोष्टीमध्ये तिथं असू शकता. बट याच्यामध्ये जर उलट फेर असेल म्हणजे तुमचा खर्च जास्त आहे आणि आमदनी कमाई कमी आहे तर तिथं तो बॅलन्स जो आहे तो डिस्टर्ब होऊ शकतो आणि त्या केसमध्ये तुमची जी पत जी आहे ती निगेटिव्हमध्ये आपल्याला जाताना दिसू शकते. आणि महत्वाच्या मुद्द्याचं गोष्ट हीच आहे, ह्याबरोबरच तुम्हाला इन्कम होण्याकरता काही तुमच्या स्वतःच्या गोष्टी तर गरजेचं आहे, त्याबरोबरच उपलब्ध बाजारपेठेमध्ये काय गोष्टी घडतायत त्याबद्दल सुद्धा आयडिया असणं गरजेचं आहे. जसं की भारतीय रुपयाचे मूल्य जे ते जागतिक आणि देशांतर्गत आर्थिक घटकावर अवलंबून असतं आणि त्याच्यातले महत्वाचे घटक कुठले कुठले आहेत तर ते आपण इथं बघूयात. जसं मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगितलं की आपण किती खर्च करतोय आणि किती कमाई करतोय याच्यातला आपल्याला अंतर कळलं पाहिजे. जर भारताचा व्यापार जो करतोय त्या तुटीचा आकडा जर बघितला ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये नोंदवला गेला होता तो जवळजवळ सव्वीस पॉईंट त्र्याऐंशी अब्ज डॉलर्सचा तो जनरली होता. आणि हा तुटीचा आकडा म्हणजे काय की तुम्ही किती आयात करता, त्या आयातीच्या मुकाबल्यामध्ये तुम्ही किती निर्यात करता, ह्या दोन्ही मधला जो डिफरन्स जो आहे तो हा तुटीचा आकड्याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येऊन जातो. आणि हा तुटीचा आकडा जवळजवळ सव्वीस पॉईंट त्र्याऐंशी अब्ज डॉलरच्या वरती आहे. याचं प्रमुख कारण काय, कारण भारत हा एक प्रोग्रेसिव्ह विकसनशील देश असल्यामुळं तिथे कच्च्या तेलाचं जे डिमांड जी आहे ती सगळ्यात जास्त आहे. कारण एक विकसनशील देशामध्ये कच्च्या तेलाचे सगळ्यात जास्त पुरवठा मा-, मागणी असते आणि त्याच्या आयातीमुळं काय होतं की डॉलरची मागणी जी आहे ती वाढते आणि परिणामी आपलं जे डोमेस्टिक करन्सी जे की रुपयाचं मूल्य जे आहे ते कमी कमी होताना आपल्याला तिथं दिसून जातं. आणि हे एक मेजर रिझन, मेजर कारण आपल्याला तिथं बनताना दिसतं. भारत जवळजवळ ऐंशी टक्के कच्चं तेल जे आहे ते आयात करतो आणि ब्रेंट क्रूड ऑइल म्हणजे जे कच्चं जे तेल आहे त्याची जवळजवळ किंमत पंच्याहत्तर पॉईंट बावीस डॉलरमध्ये प्रति बॅरल पर्यंत गेल्यामुळे आयातीचा जो खर्च आहे तो वाढलेला आहे. म्हणून आपल्या देशाच्या सरकारी तिजोरीतनं सगळ्यात जास्त पैसा जो तो जाताना दिसतोय. आता स्टॉक मार्केटच्या रिलेटेड आपण जर गोष्ट बघितली तर तिथं परदेशी जे F I I F P I जे आहेत त्यांनी भारतीय बाजारामधनं जवळजवळ त्रेचाळीस हजार आठशे छप्पन कोटी रुपये जे आहे काढून घेतलेले, म्हणजे त्यांचे जे होल्डिंग जे होते ते सेल करून त्यांनी ते काढून घेतले. आणि त्यांनी चीन सारख्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात सवलती दिल्या जातात आणि जिथं जास्त सवलती दिल्या जातात त्यामुळे त्यांचा गुंतवणुकीचा ओढा जो आहे अदर दॅन भारत तो आपल्याला होताना दिसतो आणि त्यामुळं भारतात ही होल्डिंग जी ती कमी कमी होताना आपल्याला इथं बनताना दिसते. याबरोबरच आणखीन एक पॅरामीटर जर बघितलं तर याच्यामध्ये एन एस सीचे जे बाजार मूल्य जे आहे ते साठ ट्रिलियनची घसरण झालेली आहे आणि त्याच्यामुळं जे डोमेस्टिक घरगुती घरेलू गुंतवणूकदार जे आहे त्यांचा आत्मविश्वास जो आहे तो आता कमी झालेला आहे. कारण याच्या अगोदर एकवीस बावीस मध्ये सुद्धा करेक्शन झालं होतं, त्यानंतर मार्केटने कमबॅक केलं होतं आणि त्या गोष्टी आपल्याला होताना दिसल्या. आणि जर डॉलर इंडेक्स जर बघितली तर दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ पंधरा पर्सेंटनी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं इतर चलनावरती सुद्धा तो परिणाम होताना दिसतो. डॉलर इंडेक्स म्हणजे काय, dollar versus I N R ह्या दोन्हींचं तुलना तिथं केली जाते आणि त्यामध्ये ती गोष्ट होताना दिसते. आणि सगळ्यात महत्वाचं, आता डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाचा कारभार स्वीकारलेला आहे आणि त्याच्यामुळं साठ टक्के टॅरिफ जो आहे म्हणजे अतिरिक्त कर्ज आहे तो चायनामध्ये चायनावरती चीनवरती ते लावणार आहे आणि त्याच प्रस्ताव जर तसं जर झालं तर त्याचा इनडायरेक्टली संबंध भारतीय रुपयाशी होईलच होईल. आणि ह्याबरोबरच रशिया युक्रेनचं युद्ध आपण जर बघितलं, अमेरिका चीन यांच्यामधला तणाव जर बघितला, त्याच्यामुळं गुंतवणूकदार हे सेफ हेवन म्हणून डॉलरला प्राधान्य देत आहे आणि त्याच्यामुळं डॉलरची किंमत जी आहे ती वधारत आहे आणि आपला परिणामी खर्च जो आहे तो डॉलरच्या इन टर्म्स आहे आणि त्यामुळे गोष्टी होताना दिसतात. याबरोबर ज्या फोरकास्टिंग व्हॅल्यू जे महागाई दर जो आहे तो सहा पॉईंट सत्याहत्तर वरती आहे. आर्थिक वाढ जी होती दोन हजार बावीस तेवीस मध्ये तेवीस चोवीस मध्ये ती जवळजवळ कमी आपल्याला होताना दिसते. सात पॉईंट दोन पर्सेंटवरनं सहा पॉईंट चार वरती फोरकास्ट आपल्याला होताना दिसतंय. आणि आरबीआय जवळची जी परकी गंगाजळी जी होती सातशे चार अब्जावरनं ती सहाशे चौऱ्याऐंशी अब्जावरती आपल्याला जाताना दिसतंय. एवढं काही मोठा डिफरन्स नाहीये, बट जे मागणी आणि पुरवठाचा जो डिफरन्स आहे त्या गोष्टीवर आपल्याला दिसतंय. याबरोबरच महागाई वाढल्यामुळं काय होतंय, पेट्रोल डिझेल आयात केलेल्या वस्तू महाग होत आहेत. निर्यात क्षेत्र कुठले आहेत आपल्या देशामध्ये, जसं की I T आहे, टेक टेक्स्टाईल आहे, फार्माची निर्यात जी ती वाढू शकते आणि त्यामुळे गोष्ट होऊ शकते. आणि ह्याबरोबरच परदेशी जे कर्ज आहे ते महाग होतंय आणि ते कंपन्यांना फेडण्यासाठी अतिशय कठीण होण्याची संभावना संकेत जे आहे ते आपल्याला होताना दिसतंय. आणि याचा निष्कर्ष असा आहे की जर भारतीय रुपयाची जागतिक स्तरावरती जर घसरण जर होऊ राहिली तर ती एक आर्थिक व्यवस्थेशी निगडीत आहे आणि पुढील काही महिने जे आहेत ते सरकार आणि आरबीआय साठी एक आव्हानात्मक गोष्ट ते ठरताना दिसू शकतात. पण याच्यावरती जर व्यवस्थितरित्या मेजर्स घेतले, उपाययोजना केल्यात तर त्या माध्यमातून या प्रश्नावरती सुद्धा एक चांगल्या पद्धतीची जी निवाडा जो आहे भारत सरकार किंवा आरबीआयच्या माध्यमातून आपल्याला होताना तिथं दिसू शकतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ जरूर जरूर कमेंट करा आणि याबरोबरच जर तुम्हाला आमच्याबरोबर कनेक्ट व्हायचं आहे तर व्हॉट्सअपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही आमच्याबरोबर व्हॉट्सअपवरती कनेक्ट होऊ शकता. धन्यवाद.